मेळघाटची आर्थिक राजधानी असलेल्या धारणी शहरामध्ये चक्रीय वादळामुळे झालेली हानी व पडझड बघता प्रशासकीय यंत्रणा, ज्यामध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी सावंतकुमार, तहसीलदार प्रदीप शेवाळे, आमदार राजकुमार पटेल व प्रशासकीय यंत्रणा अवघ्या तासाभरामध्ये ऑन रोड कार्यतत्पर झाली. शुक्रवार धारणी शहराचा आठवडी बाजार असल्यामुळे आजूबाजूच्या ग्रामीण भागातून धारणी शहरामध्ये खूप जास्त वर्दळ असते. भर दुपारी झालेल्या या वादळाने झालेले नुकसान व सर्वप्रथम मुख्य राज्यमार्ग मोकळा करणे, सोबतच आजूबाजूच्या परिसरातील खेड्यापाड्यांचा तुटलेला संपर्क प्रस्थापित करणे ही जबाबदारी घेऊन सहाय्यक जिल्हाधिकारी सावंतकुमार, तहसीलदार प्रदीप शेवाळे यांनी तातडीने आपल्या प्रशासनाला कामाला लावलेले असून वेगवेगळ्या चमूंद्वारे वेगवेगळ्या रस्त्यांवरील तुटलेली झाडे हटविण्याचे कार्य युद्धस्तरावर सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे धारणी शहरातील व परिसरातील जनतेने आमदार राजकुमार पटेल, सहाय्यक जिल्हाधिकारी सावंतकुमार, तहसीलदार प्रदीप शेवाळे व त्यांच्या चमूचे आभार मानलेले आहेत. सुमारे 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर मुख्य राज्यमार्ग सुरूसुद्धा करण्यात आला होता, हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha न्यूज, Dharni.